श्रीराम जय राम जय जय राम. Sadguru shree Brahmchaitanya Gondavalekar Maharaj यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्वनाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रं. भ. कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक 3 जानेवारी. आजचे बोधवचन. साध्या माणसाने विशेष खोलात न शिरता सांगितल्याप्रमाणे नाम घ्यावे, त्याचे कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. श्रीराम. साधा माणूस इंद्रियगम्य जगात वावरत असतो. त्याचा देह त्याला खरा वाटतो. चराचर विश्वही त्याला खरं वाटतं. देहाला सुख समाधान मिळावं, आनंद आणि मनशांती मिळावी यासाठी तो सतत प्रयत्नशील असतो. त्यासाठी त्याची ज्ञानेंद्रिये तत्पर असतात. ती विषयाकडे त्याला ओढतात. विषयप्राप्तीसाठी तो कर्मांचे ढीग उपसतो. जे सुख मिळेल असं वाटत होतं ते तात्पुरतंच असतं. तो जन्मभर हाडाची काडं करतो, पण चिरंतन सुखापासून तो वंचितच राहतो. असा आर्त जीव सुखासाठी देवाकडे धाव घेतो. पण हे आध्यात्मिक सुख मिळवायचं म्हणजे सूक्ष्माचा प्रवास आहे. आतापर्यंतच्या इंद्रियगम्य जगात वावरणाऱ्याला या इंद्रियातीत असणारं सूक्ष्म सुख आणि नामासारख्या साधनावर त्याचा विश्वास बसत नाही. दृश्यातील सुखासाठी शारीरिक कष्ट, आर्थिक कष्ट, अनेकांशी संघर्ष, बौद्धिक मानसिक क्लेश, युक्त्या प्रयुक्त्यांचा इथे काहीच संबंध नाही हे त्याला पटत नाही. नुसतं स्तब्ध बसून नामसाधनाने आत्मज्ञान कसं शक्य आहे, अशा शंकाकुशंकाने त्याचा विश्वास बसत नाही. साधनाने देहातीत अवस्था येते तेव्हा खरे सुख मिळते हे तर त्याला गौड बंगालच वाटते. देहभावच राहणार नसेल तर ते सुख कोण भोगणार?
माझ्या लौकिकाचं काय होणार? माझ्या कौटुंबिक जबाबदाऱ्या कशा पार पडणार? संसाराचा चरितार्थ कसा चालणार? देहभाव गेलेला वेडा आणि मी यात काय फरक? सर्वदृष्ट्या जीवन निरर्थक होईल. आणि देवप्राप्ती म्हणजे काय आणि ती नामाने कशी होणार? अशा अनेकानेक शंकांनी नामावर विश्वास बसत नाही. आधुनिक विज्ञानाच्या प्रगतीमुळे त्याचा प्रयोगसिद्ध ज्ञानावर विश्वास असतो. ते इंद्रिय गम्य असते. आधुनिक विज्ञान देहाचे चोचले पुरवते. शास्त्रज्ञांचे शोधांनी मानवी जीवनात केवढी क्रांती केली आहे. सुखाची साधने माणसाच्या हाती आली. ती कुणालाही सहज सुलभ झाली. ती विधायक आणि विध्वंसक अशी द्विविध वापरली जातात. अण्वस्त्र जर अतिरेक्यांच्या हाती पडलं तर जगावर महासंकट कोसळेल. वैज्ञानिक क्रांतीमुळे जग खेड्याइतके लहान झालेत, पण त्यामुळेच युद्ध, पर्यावरणाचा ऱ्हास, विषमता, स्पर्धा, स्वार्थ यापायी ते जग नष्ट होण्याच्या मार्गावर आहे. आधुनिक विज्ञान माणसासाठी साधनं निर्माण करते, पण त्याला माणूस घडवता येत नाही. त्यामुळे वैज्ञानिक शोध माणसाला विनाशाकडे नेत आहे. माणूस आतून बदलायला हवा. ते काम अध्यात्म करील. नुसतं विज्ञान माणसाला आंधळं बनवील. नुसतं अध्यात्म त्याला पांगळं बनवतं. विज्ञान अधिक अध्यात्म बरोबर पूर्ण विकसित मानव. आध्यात्मिक ज्ञान संत सांगतात, तो त्यांचा अनुभव असतो. नाममंत्र असाच संतांनी सिद्ध केलेला मंत्र आहे. म्हणून विशेष खोलात न शिरता नाम घ्यावे. त्याचे कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. अध्यात्म सोडू नये आणि विज्ञान स्वीकारावे, ते त्याज्य मानू नये. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.